आता तरी सावध व्हा. आपण मच्छर पण नाही होत. हिरण्यकश्यपूने जेव्हा अमर होण्यासाठी ब्रह्मदेवाची तपश्चर्या केली, त्यावेळेला त्याने काय वरदान मागून घेतलं? कंडिशनल बोन्स त्याला म्हणतात. ब्रह्मदेवाने सांगितलं, अमर तर कोणी होऊ शकत नाही, मरावं तर. मग त्याने काही कंडिशन घातल्या, अटी घातल्या की मी मरेल तर असा मरेल, कुठल्याही शस्त्राच्या हाताने मरणार नाही, कुठल्याही अस्तित्वात असणाऱ्या प्राण्याच्या हाताने मरणार नाही, दिवसाही मरणार नाही, रात्री मरणार नाही, जमिनीवर मरणार नाही, आकाशातही मरणार नाही, आतही मरणार नाही, बाहेरही मरणार नाही. किती बेकार कंडिशन आहे. मारायचं कसं? कुठल्याही शस्त्राने मारायचं. देवाने असा मारला उंबऱ्यामध्ये, आतही नाही, बरोबर? नखाने फाडला, शस्त्राने. बर, अर्धा सिंह आहे, अर्धा माणूस आहे, अस्तित्वात असलेला प्राणी त्याच्यानंतर एक पुन्हा अस्तित्वात आला. सूर्य अर्धा बुडालेला आहे, अर्धा वरती, दिवसही नाही, मांडीव घेतलेला आहे, जमिनीवर नाही, मेला ना. कितीही महान असू द्या, त्याला मरावंच लागतं. विठाला. रावणाचं उदाहरण घ्या. रावणाचं सगळ्या उत्तरकांडामध्ये जर वाचलं ना, सगळ्या विश्वावर विजय मिळवलेला आहे. आणि त्याचा भ्रम असा झाला की देव सोडता आपल्याला कोणीही मारू शकत. त्याने सांगितलंय, वानर आणि माणसं सोडता मला कोणीही मारू नये, कारण वानर आणि माणसं मी चटणी सोबत खातो. असा स्वतःच्या सामर्थ्याचा गर्व त्याला होता. आणि त्या गर्वाच्या भरामध्ये एवढा उन्मत्त झाला, एवढा उन्मत्त झाला की एका माणसाने, कोणत्या माणसाने, ज्याच्या पायात चप्पल नाही, ज्याच्या अंगावर कपडी नाही, झाडाच्या साली आहेत. चित्रात बघतो ना आपण राम, तो चित्रातला राम खरा राम नाही, रामायणातला खरा राम वल्कल म्हटलेला आहे. वल्कल साली आहे, झाडाच्या साली. ज्याचा रावणाचा धनुष्य सोन्याचा आहे, रामाचं धनुष्य कुठल्या तरी नदीचा एखादा बांबू तोडून वाकडा करून त्याला दोरी लावलेली, वेल लावलेला आहे. त्याच्या हातून मरावं लागलं. नाशिवंत जाणार. तुमचं आमचं प्रोटेक्शन, तुमची आमची सिस्टीम तर तेवढी स्ट्रॉंग, बरोबर आहे? आपण तर लय क्षुल्लक पदार्थ आहोत, क पदार्थ आहोत. आपला याच्या पुढे पाड लागत. विठाला.